बसलीये, अतिशय बारकाईने स्टेजकडे बघतेय. मी तिला आश्वासित करतो की कसल्याही प्रकारे खचून जायचं नाही. लोक कमी आहेत, मग आंदोलन थांबणार आहे का? तर असं होणार नाही. मी या माध्यमातून जाहीर करतोय की आज मनोज जरांगे यांचं उपोषण आहे आणि अनेक महाराष्ट्रातले लोक या उपोषणाला गेलेले आहेत. मुंबईचं या ठिकाणचं आंदोलन हे प्रतिकात्मक आंदोलन तुम्हाला दिसत असेल, पण दुसरं आंदोलन आंतरवली सराटीमध्ये सुरू आहे आणि ज्या नऊ मागण्यासाठी ते आंदोलन सुरू आहे त्यामध्ये संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपीला फाशी झाली पाहिजे हे सुद्धा मागण्या त्यामध्ये आहे. त्याच्यामुळे अट ए टाइम या राज्यामध्ये दोन ठिकाणी सध्या आंदोलन सुरू आहे. हे लोक कमी आहेत असं नाही. आताच अनेकांनी या ठिकाणी भूमिका मांडली, त्याच भूमिका पुढे येत आहेत. हा आक्रोश वाढत चाललाय.
राहुल म्हटलं त्याला सांग ट्रायपॉड आणून थोडं माझे हे टाक
पण एक मात्र स्वाभिमानाची बाब या मुंबईच्या आझाद मैदानातून दिसते की ज्या महाराष्ट्रामध्ये कायम जाती जातीमध्ये भांडणं लावले, ज्या महाराष्ट्रामध्ये जातीयतेच्या नावाखाली समाजाला भिडून सत्तेचा मलिदा लाटला, त्या महाराष्ट्रातल्या आझाद मैदानमध्ये संतोष देशमुखचा आवाज बुलंद करण्यासाठी, न्याय मागण्यासाठी निळा आणि भगवा एकत्र या ठिकाणी आलेला आहे.
बाहेर आलो आईस्क्रीम खाणार आहे मी. अरे बाबा, माझा फोन घेऊन येतो. चल माझ्यासोबत रसगुल्ला जेवायला, मला काय विचार, मला काय नाही सर, बघितला. अरे अरे मी माझे शिव्या मी माझ्या तुझ्या काढ टाक. तू बोलत नाही का?
हे अतिशय महत्वाचं चित्र आहे आणि हा लढा हळूहळू मोठा होत जाणार आहे.
हा.
संतोष देशमुखला, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी जनाक्रोश या ठिकाणी वाढत जाणार आहे. मी परत एकदा आव्हान करतोय, या व्यवस्थेला आव्हान करतोय
नाही होत, नाही नाही होत.
की या वाल्मिक कराडचे लाड पुरवणं बंद करा, हे नाटक बंद करा.
बोलत नाही ना तुझं, फक्त ट्रायपॉड लाव ना. बोलत नाही का तू?
अजित दादा हे नाटक बंद करा. Dhananjay Munde हे नाटक बंद करा. त्या वाल्मिक कराडला पहिल्यांदा रुग्णालयातून जेलमध्ये पाठवा, अन्यथा हा आक्रोश वेगळ्या दिशेने गेल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. आयसीयू मध्ये पोट दुखतंय, काय करायला काय निघालात? अजून एक आरोपी अटक नाही, तिथं कृष्ण आंधळे अटक नाही, आणि आरोपी अटक नसताना तुम्ही त्या मास्टर माइंडला आयसीयू मध्ये त्या ठिकाणी ट्रीटमेंट देता.
या ठिकाणी पुरावे नष्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आयसीयू मध्ये कुठे आहे सीसीटीव्ही, कुठे आहे त्याच्यावर वॉच, कुठे आहेत कॅमेरे? आयसीयू मधून त्याला नेमकं झालंय का याचे रिपोर्ट तरी जाहीर करा. हा राजकीय वरद हस्ताशिवाय ऍडमिट नाही, हा सुद्धा माझा थेट या ठिकाणी आरोप आहे. कुणाचा राजकीय वरद हस्त आहे, कोणती सत्ता त्याला पाठीशी घालते, हे असणारा आम्ही येणाऱ्या काळात उघड केल्याशिवाय शांत बसणार नाही. तुम्ही त्याला आयसीयू मध्ये ट्रीटमेंट देताय हे चुकीचं आहे. हे वागणं चांगलं नाही, हे वागणं बरं नव्हं आमच्या अण्णाच्या भाषेमध्ये. हे चुकीचं चालू आहे. अरे ज्या वेळेस आमच्या सोमनाथ सूर्यवंशीने फक्त फोटो काढले, त्याला वाटलं होतं की हे चार व्हिडिओ काढून उद्या भविष्यात माझ्या समाजाचा जो मानवी हक्क अधिकार आहे, माझ्या समाजावर जो अन्याय लाठीचार्ज सुरू आहे तो मी कोर्टाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या पटलावरती मांडेल, असे चार व्हिडिओचे पुरावे त्यांनी गोळा केले. तर त्याला पिंडरीपासून, त्याच्या गुडघ्यापासून, त्याच्या मांडीपासून, त्याच्या पार्श्वभागापासून मानापर्यंत मारत राहिले. रास हॉस्पिटलमध्ये सोमनाथ सूर्यवंशी, अरे आमचा सोमनाथ सूर्यवंशी त्या जेलमध्ये माशासारखा तडफडत होता आणि त्यावेळेस तो काय म्हणत असावा, दवाखाना दवाखाना, माझं दुखतंय माझं दुखतंय. अरे हरामखोरांनो, तुम्ही त्याला दवाखान्यात नेलं नाही, पण खंडणी आणि खुनातल्या आरोपीला तुम्ही आयसीयू मध्ये नेलं, हे कसं काय चालतं? अरे आमच्या संतोष देशमुखने कितीदा म्हणलं असेल माझं दुखतंय, मला लागतंय, नका मारू नका मारू. डोळे त्याचे फोडले, त्याचं काय केलं नाही. तुमचा छत्रपती आपले संभाजी राजेंचा पिक्चर येतोय, त्याच्यात सुद्धा सीन दाखवला जाईल. अरे त्याच धर्तीवरती संतोष देशमुखला मारलंय. कुठं त्याचा उलट्या अंगाचा जर त्या पोस्टमॉर्टम मधला फोटो बघितला तर एक इंच सुद्धा जागा खाली दिसत नाही, एवढं भयंकर मारलंय. एसआयटी ने काय तपास केला, सीबीआय ने काय तपास केला, न्यायालयीन चौकशीने काय तपास केला, तर आम्हाला दिसतंय की हत्यार कोणतं कोणतं वापरलंय. कोयताय, बेल्टय, गॅसच्या त्या असणारे पाईप आहेत. अरे दहा बारा शस्त्रांनी आमच्या संतोष देशमुखला मार मार मारत राहिले, कुठेही सोडलं नाही, सगळीकडे जखमा आहेत. आणि तुम्ही या खंडणीतल्या आणि खुनातल्या आरोपीला हॉस्पिटलमध्ये आयसीयू मध्ये घालताय. आणि का आमच्या संतोष देशमुखची दया? अरे कुणाला वाल्मिक कराडची दया येते? Devendra Fadnavis उत्तर द्या, अजित पवार उत्तर द्या, Dhananjay Munde उत्तर द्या, पंकजाताई उत्तर द्या की या वाल्मिक कराडची दया कुणा कुणाला येते? आमच्या संतोष देशमुखची दया का आली नाही?
का दया आली नाही? हा भाऊ बनवून फिरतोय, सांगा काय तपास सुरू आहे, सांगा कुठपर्यंत तपास आलाय? अरे लेकर रात्री नऊ दहा वाजता निघले, शिक्षण चालू आहे, विचार करा काय वेळ आणली. या या मंत्रालयाला, या मुख्यमंत्र्याला मी आव्हान करतो, अरे माणूस आहेस का दगड आहेस? अरे तुला काही आहे का नाही? कशाचा बनलेला आहेस तू? या चिमुरड्याला येऊन भेट. म्हणे दावोसला गेलोय उद्योग आणायला. अरे दावोसचे उद्योग कुणाच्या फायद्याचे? इथं माणसं मारायच्या उद्योगाच्या फॅक्टऱ्या पहिल्यांदा बंद कर फडणवीस. दावोस वरून उद्योग आणायला चालला, माणसं मारायचे उद्योग का सुरू केले? हे खूप भयंकर आहे, खूप भयंकर आहे. आणि न्याय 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 म्हणतोय पण न्याय मिळत नाही. मोर्चात येणारे लोक कोणी अडवले असतील हे मला चांगलं माहित आहे. पंधरा सोळा सतरा वर्ष झालं मी चळवळीत आहे. इशारा देतोय, सगळ्यांना इशारा देतोय की पुन्हा एकदा या मुंबईमध्ये संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशीचा मोर्चा निघणार आणि या बाजूच्या मैदानामध्ये या ठिकाणी आक्रोश होणार हे जाहीर करतो. पुन्हा एकदा आम्ही मोर्चा काढून दाखवणार. काय झालं इकडं? मागा मला कोणतरी राज ठाकरे सारखं फिरताना दिसलं. कुठं गेला आता सापडानच गाड्या. आहे ना, दिसलं राव मला ते. मी म्हणलं आले असतील मराठी माणूस म्हणून, आहेत का? अरे राज ठाकरे हे वागणं बरं नव. युपी वाला दिसला की मार, युपी वाला दिसला की कार व्हिडिओ. अरे करा, आम्हाला तुमच्या राजकारणाशी घेणं देणं नाही, पण मराठी माणूस, मराठी माणूस, मराठी माणूस कोण होता? राज ठाकरे, संतोष देशमुख. कोण होता या ठिकाणी? सोमनाथ सूर्यवंशी. राज ठाकरे, तुम्ही या कुटुंबाला निदान फोन तरी करावं. मराठी अजेंडा म्हणून तुम्ही लढताय. उद्धव ठाकरे आणखी भेटले नाहीत, आम्ही त्यांना मतं दिले. आम्ही सगळ्यांचा या ठिकाणी आदर करतो की त्यांनी यावं, हा आवाज बुलंद करावा. आता बघा तुम्ही थोड्या वेळाने दुपारच्या नंतर ते जरांगे काही बोलले की त्याला उत्तर द्यायला इकडलं एक बुटकय बघा, त्या लक्षावणी दिसतंय मिशावाला, बिचारा मेला तो लक्ष आपला, तो दरेकर लगेच बाईट काढेल. जरांगेने काय बोलू द्या बघा तुम्ही, दरेकर कसा बाईट काढतोय. आहे का दरेकर इथं?
आहे का? हिंदू राष्ट्र आहे आमचा. न्याय उच्च न्यायालयाने लय चांगला निर्णय दिलाय म्हणून काल नितेश राणेंनी बाईट काढली. संतोष देशमुख कोण आहे? कुठे आहे नितेश राणे? काय चित्रा वाघची बाईट आली काल? हा हिंदू राष्ट्र आहे, उच्च न्यायालयाचा निर्णय आलाय. अहो चित्रा वाघ ह्या वैभवीच्या डोक्यावर हात फिरवायला याला तुम्हाला लाज वाटते का? कोण आहे संतोष देशमुख? हा धनंजय देशमुख तुमचा कोण आहे? एवढी बिकट अवस्था या महाराष्ट्रात. निर्दयी झाले, निर्दयी झाले सारे. काही ज्यांना राहिलेलं नाही, मानवता यांना समजत नाही, विचारांचा महाराष्ट्र यांना समजत नाही. फक्त सत्ता पाहिजे, कशी पाहिजे, मुर्दे पाडून पाहिजे, पण सत्ता आपली साबूत राहिली पाहिजे. गोचीड झाले गोचीड. अरे एवढे मोर्चे काढले, एवढा आक्रोश केलाय, अरे गोचीड झाले गोचीड, खुर्चीला चिटकून बसले, राजीनामा द्यायला तयार नाहीत. Dhananjay Munde आता तरी राजीनामा द्या आणि अजित पवार आता तरी राजीनामा घ्या. काय काय बाहेर येतंय? महादेव मुंडे, आंधळे, अरे हे तर वंजारा समाजाचे होते ना. हे सगळं जर मी बघितलं ना, हे आयसीयू चित्र, हे सगळं अमेरिकेचं सिम कार्ड, तर मी एक महत्वाचं आव्हान या माध्यमातून करतोय, मीडियाच्या बांधवाला सांगतोय, जर एवढा जर खेळ असेल, एवढा जर घडत असेल, जसा महादेव मुंडेचा आरोपी माहित नाही, तसाच गोपीनाथ मुंडेचा आरोपी सुद्धा आजपर्यंत माहित पडलेले नाही. का गोपीनाथ मुंडेंच्या हत्येची चौकशी या सगळ्याकडून केली नाही पाहिजे, हा प्रश्न मी आझाद मैदानातून विचारतोय. का आमच्या विनायकराव मेटेंच्या हत्येची त्या ठिकाणचा ऍक्सिडेंट दाखवला, अपघात दाखवला, पण एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून मी सांगतोय, असं घडत असेल तर हे नेते संशयितपणे मारलेत का, हा प्रश्न या ठिकाणी पडतो. का यांच्या चौकशी उडाय, यांच्या चौकशी झाल्या पाहिजे. भावांनो, ऊन लागतंय, मी संपवणार आहे. वैभवी तुमच्या सोबत भावनिक बोलेल, ती महाराष्ट्रासाठी बोलेल. या लेकरांची साथ सोडू नका. आज भीम सैनिक सर्वात जास्त आलेत. विचार करा माझ्या भीम सैनिकांनो, पॅंथर बांधवांनो, आज वेळ आलेली आहे आपल्याला या कुटुंबाला न्याय देण्याची. हा इतिहास ज्यावेळेस मी त्या ठिकाणी पहिल्यांदा गेलो आणि मी म्हटलं, त्या आवादा कंपनीच्या आवारात आमचा संतोष देशमुख कशाला गेला, त्यावेळेस मला समजलं की बौद्ध समाजाच्या अशोक सोनवणेला या हरामखोरांनी मारहाण केली म्हणून वाचवायला आमचा संतोष देशमुख केला आणि वाचवल्यानंतर त्याचा हत्याकांड झालं.
आपल्यासाठी मेलाय, आपल्यासाठी शहीद झालाय. ह्याचं मरण, आमच्या अण्णाचं मरण महाराष्ट्र एक करण्यासाठी बलिदान आहे. आमच्या अण्णाचं मरण मानवता जिवंत करण्यासाठी बलिदान आहे. आमच्या अण्णाचं जाणं फुले शाहू बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र तोडू पाहणाऱ्यांना एकत्र करण्यासाठी आमच्या अण्णाचं मरण आहे, हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो. आरोपीला फाशी झाली पाहिजे. याच्या त्या वाल्मिक कराड काही तासात जेलमध्ये गेला पाहिजे. सहा महिने जर आयसीयू मध्ये ठेवाल तर ते हॉस्पिटल सुद्धा गोत्यात घालू नका. आरोपी आहे का मारलाय आंधळे याचा पता नाही, तो कुठं ठेवलाय पता नाही. काय कमाल आहे. ते शिव शिवलिंग नावाचा काहीतरी तो काय नाव त्याचं आडनाव? हा, शिवलिंग मोराळे. अण्णा म्हणे मी चाललो होतो गाडी घेऊन आणि अण्णा तिथं उभा होते आणि मग मी म्हणलं अरे हे तर आमचे अण्णा आहेत. अण्णा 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 म्हणले मला सीआयडी ऑफिसला सोड. पाहत आहे का? आणि कॅमेऱ्यात दिसतंय याची गाडी चार दिवस जरा बीड मध्ये फिरते. कॅमेऱ्यात दिसतंय याची गाडी धाब्यावर आहे. कॅमेऱ्यात दिसतंय याची गाडी टोलवर आहे. कॅमेऱ्यात दिसते ती गाडी कुणा कुणाच्या ताफ्यात आहे. का रे बाबा हो? मला आता डाऊट येतो या ठिकाणी बरेच मराठा नेते बसलेत, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते बसलेत, यांची टेस्टिंग चालू आहे की आपण वेगवेगळ्या समाजाचे लोक मारून बघू हे किती जागृत आहे. आज त्यांची टेस्टिंग यशस्वी झाली असेल, पण लक्षात ठेवा, ज्यावेळेस स्वतःवरती येईल त्यावेळेस पुन्हा आपल्याला वाचवायला कुणाच कुणीच येणार नाही. सत्तेत रमलेल्या सगळ्यांना सांगतोय, नाटक सोडा, सत्ता बाद झाली, आता तुम्ही समाजासाठी मानवतेसाठी लढायला पुढे या. या अशोक घोरबांड गँगने आमचा सोमनाथ सूर्यवंशी मारलाय. धनंजय देशमुख सुद्धा त्या लॉंग मार्च मध्ये येण्याची त्यांनी इच्छा दाखवली. ही क्रांती आज आपण घडवलेली आहे. त्या संतोष देशमुखच्या भावाला वाटतंय माझं कुटुंब घेऊन मी आंबेडकरी समाजाच्या या लॉंग मार्च मध्ये चालावं. आणि त्या लॉंग मार्च मध्ये आमच्या आया बहिणी पटापट पडायला लागल्या. त्यांच्या पायाचे फोटो काढले तर पाय फुटलेले. किती सहन करायचं, किती सहन करायचं? Devendra Fadnavis, अजित दादा, या धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या. या सगळ्यांना फाशी होण्यासाठी तुम्ही भूमिका घ्या. अरे ते दावोसला तुम्ही फिरणं बंद करा. इथं महाराष्ट्राचा खेळ पांगत चाललाय, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. आता आमचा अंत पाहू नका.
होय, आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहेत. होय, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे. संविधानाचा देश आहे. संविधान हातात घेऊन जय भीमचा नारा देत लढतोय. पण जर का आमचा अंत झाला तर दलित पॅन्थर जशी निर्माण झाली तसाच असणारा आमचा जसा आमचा अंत झाला त्या ठिकाणी दलित पॅन्थर उभा राहिली. आता या दलित पॅन्थरची क्रांती लक्षात घेऊन मराठा पॅन्थर सुद्धा उभा राहून जसाची तसा उत्तर द्यायला लागल्यास फडणवीस तुमचं या महाराष्ट्रात चालणं आणि फिरणं बंद होईल जाईल, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. बराच वेळ झालाय, चिठ्ठी दिली की माझा कॉन्फिडन्स जातो, पण बराच वेळ झालाय, ऊन लागतंय. आरोपीला फाशी झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि लवकरच तात्काळ भूमिका जर नाही घेतली तर आक्रमक.